नमस्कार, मी विश्वजित. जनतेचा आवाज ऐकत ऐकत न्यूज अनकटची टीम आता पोहोचली आहे भोर या शहरात. भोरमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय, प्रचाराची देखील रंगत वाढली आहे. महायुतीतील दोन घटक पक्ष असलेले भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच भोरमध्ये सरळ सरळ सामना पाहायला मिळतोय. यातच दोनही आमदार म्हणजेच माजी आमदार संग्राम थोपटे आणि विद्यमान आमदार शंकर मांडेकर हे दोघंही मैदानात उतरण्यामुळं भोर नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार झाली आहे, चुरशीची झाली आहे. त्यासोबतच आपण आता भोरमधील जनतेचे काय मुद्दे आहेत, विचारा विकासाचे काय मुद्दे आहेत, इथं इथल्या जनतेचे प्रश्न काय आहेत, इथल्या जनतेचा आवाज काय, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया.
इथं कंपन्या यायला पाहिजेत पहिले, रोजगार कमी आहे. जे आमच्यासारखे आहेत म्हणजे मुलं, त्यांना रोजगार नाही आहे.
बरोबर, तेच आहे एवढं.
रोजगाराचा हा मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय.
तर ते कंपनी येणार होत्या ते दोन तीन. आता माझं मा- जसं मी बघतोय तेव्हापासून आहे ना, ही कंपनी आली ती दौंडला गेली, ती कंपनी आली ती कुरकुमला गेली. बोरमध्ये जे आलेल्या आपल्या कंपन्या आलत्या त्या कंपन्या बाहेर गेल्या.
का बरं का बरं असं का होतंय की मागच्या वीस तीस वर्षांपासून आपण म्हणतो की एम I D C यायला हवी यायला हवी, पण येत नाहीये?
आता हे राजकारण आहे, एक राष्ट्रवादी आणि एक काँग्रेस. राष्ट्रवादीवाल्यांनी जागा दिली की काँग्रेसवाले जागा काँग्रेसवाले काँग्रे काँग्रेस काँग्रेसवाल्यांनी काँग्रेसवाल्यांनी
या इकडे वर या, असं इकडे थांबा थांबा, मी माईक आणतो त्या बाजूला. असं वर या इकडे,
काँ काँग्रेसवाल्यांनी एम I D C मंजूर केली.
मी येतो तुमच्याकडे, थांबा.
थांब जरा. काँग्रेसवाल्यांनी एम I D C मंजूर केली की राष्ट्रवादीला जागा देत नाहीत. राष्ट्रवादीवाल्यांनी एम I D C आणली, काँग्रेसवाले जागा देत नाहीत. हेच चाललंय पिढ्यान पिढ्या.
बर, आता भाजप सत्तेत आहे, भाजप करेल काय आता?
ते पुढचं कोणी सांगितलंय, पुढचं कोणी सांगू शकत नाही करल का नाही. इथून मागं झालं नाही, म्हणजे काँग्रेसचं असताना पण नाही आलं नाही. इथून पुढं काय आता काही गॅरंटी नाही. मग गॅरंटी मग होऊ होईल किंवा नाही ह्याची आपण काही.
कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते? काय मुख्य मुद्दे स्थानिक इथले?
स्थानिक मुद्दे म्हणजे गटरं झाली, रोड झाले, पाण्याची सोय झालेली आहे, एस टी स्टँडचं काम झालेलं आहे, बिल्डिंगा भरपूर झाल्या आहेत, नगरपालिकेची बिल्डिंग झालेली आहे, स्मशानभूमी झालेली आहे.
हम्म. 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 अशी विविध कामं झाली. तुम्हाला काय वाटतं?
हां, हेच हेच हेच
संपूर्ण कामं झाली,
हम्म.
हेच वाटतं मला पण आत्ताच्या मंडळी संपूर्ण कामं झालेले.
संपूर्ण कामं झालेली आहेत.
बरं, असं म्हटलं जातं की दोनही तुल्यबळ आहे, म्हणजे भाजप असेल राष्ट्रवादी, दोन्ही याच्यात जोरात सामना पाहायला मिळणार आहे.
नाही नाही, सामना नाही होणार, फक्त बी जे पी येणार सगळीकडं.
हम्म?
एकवीसच्या एकवीस जागा बी जे पीच्या येणार.
भोरचा विकास झालाय?
झाला की काय राहिलं आता?
नोकरीसाठी इथं बऱ्याचशा तरुणांना पुणे मुंबई सारख्या ठिकाणी अजूनही जावं लागतंय.
बरोबर आहे. त्याचे कारण असं आहे, ज्यांनी एम आय डी सी आणली की विरोध करतो दुसरा, त्यांच्या त्यांच्यातच चाललेलं आहे. सामान्य माणसाचे विचार करत नाहीत. आणि मग तुमच्या एरियात झाली, आमच्या एरियात व्हायला पाहिजे, ह्या राजकारणावर सगळं झालेलं आहे. आता अजितदादांनी सांगितलं होतं एक महिन्यापूर्वी तुम्हाला एक महिन्यात तुम्हाला एम आय डी सीचं प्रकरण करून देतो. अजितदादा अजून आलेच नाही, भोरचं नाव घेतलंच नाही अजून त्यांनी. घ्यायला पाहिजे होतं, काहीतरी बघायला पाहिजे होतं त्यांनी, बघायला पाहिजे होतं का नाही? इथं आले होते ना आमदारकीला, त्यावेळेस काय म्हणले होते, एक महिन्यात तुम्हाला एम आय डी सी मंजूर करून देतो. अजून काहीच नाही,
वर्ष झालं.
वर्ष होऊन गेलं ना. आणि मग सांगायचं लोक विरोध करतात, सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही काय पण करू शकता. एम आय डी सी व्हायला पाहिजे.
कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते? काय प्रमुख मुद्दे आहेत तिथले स्थानिक?
मुद्दे म्हणजे विकासाच्या कामासंदर्भातलेच मुद्दे आहेत आणि आता सांगितल्याप्रमाणे बहुतांश विकास हा होतच राहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जरी इथले स्थानिक आमदार जरी काँग्रेस पक्षामध्ये होते तर काँग्रेसची सत्ता नव्हती, त्याच्यामुळं त्या प्रमाणात तरीसुद्धा त्यांनी बहुतेक कामं केलेलीच आहेत थोपटे साहेबांनी.
आता काय वातावरण आहे? कोणती कोणाची हवा आहे?
हवा का, का भाजपचीच आहे, संग्रामदादा थोपटे यांचीच हवा.
मोठे मोठे नेते निवडणुकीत उतरलेत, अजित पवार असतील, चंद्रकांत पाटील असेल आणि दोन्ही आमदार भोर नगर परिषदेच्या निवडणुकीत अगदी शड्डू टोकून उभे आहेत. शंकर मांडेकर असतील किंवा मग माजी आमदार संग्राम थोपटे असतील, याचा कितपत परिणाम होईल?
नाही, याचा जास्त परिणाम होणार नाही, कारण लोकांना इथं जे संग्राम थोपटेंनी जे काम केले ते प्रत्यक्षात त्याचा अनुभव लोकांना आलेलाच आहे. बाहेरची लोकं येऊन शनी काही वल्गना करतील ते तितपत काही सत्य नाही आहे. आता कारण भोरच्या आता या परी पश्चिम पट्ट्यामध्ये दोन किल्ले आहेत, रोहिडेश्वर आणि रायरेश्वर. या दोन किल्ल्यांचं सुद्धा पर्यटन म्हणून शनी विकास व्हायला हवा होता, तो सुद्धा थांबलेला आहे.
परत गटारांचे झाले, ब्लॉक टाकले स- रोडचे, हे फुटपायरीचे काम केले त्यांनी.
कामं झालीत?
कामं झाले, चा- कामं केलेत त्यांनी.
कोणती कामं बाकी आहे, काय काय अजून पेंडिंग आहे जे तुम्हाला सुधारायला हवं?
पाठीमागचा बी रोड केला आहे, घराच्या मागचा बी रोड बनवला आहे त्यांनी, ते बी रोड बनवून बनवला आहे. हां, दुसरे काही नाही.
कोणाची हवा आहे?
हां, आहे दोन्ही.
कोणाची हवा आहे?
चाल पा चालू आहे प्रचार दोन्हीकडचा.
हवा कोणाची?
तसं काय सांगता येत
नाही सांगताय ना? तुम्हाला काय वाटतं?
नाही सांगता येत.
तुम्हाला माहिती असेल ना?
दोघांची हवा आहे. प्रचार जोरात सुरू आहे, प्रचार जोरात सुरू आहे.
प्रचार दोन्ही पार्टीचा जोरात चालू.
आता एक अ, विद्यमान आमदार आहे शंकर मांडेकर, एक अ, माजी आमदार आहे संग्राम थोपटे, दोघेही निवडणुकीच्या मैदानात उतरलेत भोरच्या. कसं याचा काय काय फरक फरक पडेल, कसा परिणाम होईल?
दोन्ही येऊन गेले, म- मतदान करा सांगून गेले, दोन्ही सुद्धा येऊन गेले घरी, मतदान करा म्हणून सांगून गेले.
एम I D सीचा प्रश्न इथं बराच मोठा आहे. एम I D C होत नाही.
ते पण अजून काय झालेलं नाही काम ते.
तुम्हाला आता मागाशी विचारलं की काय काय समस्या आहे, तेव्हा नाही सांगितले तुम्ही.
हां, तेच या उतरवली साईडला एम I D सीचं मंजुरीचं काम करायचं चाललं आहे, पण अजून झालं नाही ते.
किती वीस तीस वर्षांपासून अ, तो प्रॉब्लेम सुरूच आहे, अजून झाला नाही.
झालं, प्रॉब्लेम चालला आहे तो. करू म्हणले ते, प्रत्येक आपले येणारे उमेदवार म्हणतात आम्ही करून टाकू ते काम, असे बोलल्यात. हे जागा देत नाहीत काय काय लोक, तो प्रॉब्लेम आहे असे. हां, काय काय थोडीशी निम्मी लोक जागा देतात, काय लोक जागा देत नाहीत, तो प्रॉब्लेम आहे.
धन्यवाद तुम्ही माहिती दिली. आपण आत येऊया जरा, आत बघूया. या दादा या. आपल्यासोबत तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, युवक आहेत. भोर नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात नऊ ते दहा वर्षांनी, बरोबर? कसं वातावरण आहे, कोणते स्थानिक मुद्दे की ज्याच्यावर निवडणूक लढवली जाईल?
वातावरण चांगलं आहे, काय नाही अडचण तशी. स्थानिक मुद्दे काय सगळे पूर्ण केलेले आहेत बऱ्यापैकी. फक्त एम I D सीचा मुद्दा आहे, ते पूर्ण करावा अशी अपेक्षा आहे लोकांची, तेवढा केला पाहिजे. पाण्याचा प्रश्न, पाणी चोवीस तास आलं पाहिजे.
बरं, पाणी आता काय समस्या आहे पाण्याची सध्या?
पाणी आता सध्या एक तासच येतं आहे सकाळचं, ते कमीत कमी चोवीस तास पाहिजे.
बरं. चोवीस तास पाणी.
पाणी हवं.
एम I D सीचा काय एवढा मुद्दा हे होतो, कारण की वीस तीस वर्षांपासून एम I D सीचा प्रश्न प्रलंबित आहे. काय कारण आहे याच्या मागची?
कारण काय आता राजकारण, दुसरं काय कारण त्याच्या मागं?
श्रेयवाद.
श्रेयवाद.
कसला श्रेयवाद आहे तुम्ही जरा सांगा.
सांगतील.
तुम्हीच सांगा.
नाही नाही, सागर सांग. नाही नाही, बोल.
सांगा, सांगा.
सागर बोल.
अरे बोल.
बोला, दोघंही बोला.
श्रेयवाद म्हणजे जे स्वतःच्या नावासाठी फक्त एकामेकाला डावलले जातं, बाकी काय नाही.
हां.
त्यांनी केलं नाही, त्यांनी केलं नाही.
एक नागरिक म्हणून तुम्ही सगळ्यांनी कधी जाब विचारला नाही का की आम्हाला किती दिवस खेळवत ठेवणार आहात?
जाब विचारायला विचारला होता, पण प्रत्येकजण ह्याच्यावर त्याच्यावर टोलाटोली करतो.
याच्यात दोष कोणाचा आहे?
दोष जनतेचाच मानायचा, त्यांना निवडून देतात म्हणल्यावर.
जनतेचा दोष आहे. स्थानिक मुद्दे आहेत, काही गोष्टी आहेत. दादा तुला काय वाटतं, कोणाची हवा आहे? कोणाची कोणाची हवा आहे?
बोल बोल बोल. संग्राम दादा.
कोणाची हवा आहे?
संग्राम दादा थोपटे.
संग्राम दादा थोपटे यांच्या मी आता बरेचसे मी संवाद साधला लोकांशी. एम I डीचा मुद्दा खूप अ, चर्चेत आहे, बरोबर?
तर माग मागच्या बऱ्याच अ, जवळपास अ, कितीतरी त्यांच्याकडे सत्ता आहे थोपटे घराण्याकडे, मग एम I D सीचा प्रश्न का प्रलंबित राहतोय?
काय त्यांचे प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न असतील.
नागरिकांचाच प्रश्न आहे की एम I D C व्हावी.
हो, पण त्यांचा विरोध पण तेवढा आहे ना. आज उतरवलीत कितीतरी एकर जागा सँक्शन हे उतरवलीत आहेत, ह्यांना विचारा.
हे अश- असे तुम्ही दिसत नाही जर कॅमेऱ्यात.
नाही नाही, बोला ना तुम्ही.
हा, बोला बोला बोला, त्यांच्याकडे पण येणार मी, तुमचं झाल्यावर तिकडे जाणार.
आहे त्यांच्या थोडासा वा वाद झाला राष्ट्रवादी काँग्रेस नाही, हे ग्रामीणमध्ये आहेत.
हा, असं तर काय हरकत नाही, बोला की.
नाही काय नाही, तेवढाच वाद आता मिटल या इलेक्शनला,
हा हा, मिटू शकतो, तुम्हाला विश्वास आहे?
विश्वास आहे. संग्रामदादांनी आमच्यासाठी खूप काय केलंय.
हा
त्यांच्या नगरसेवकांनी जी चांगली कामं केलेत ते कोण बोलत नाही.
हा, बरं
ते प्रत्येकजण याच्या माझ्यावर टीका, हे करणं ते करणं.
बरं,
आज आमच्यासाठी हे रोड बनवले, स्टँड बनवलं, मंडई बनवली, पाण्याची सुविधा केली, म्हणजे या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत.
हां हां,
हे लोक बोलत नाहीत. आज आमचे दुसरे
बोलायला पाहिजे ना, चांगल्या सुविधा केल्या तर ते बोलायला हव्यात.
बोलायला पाहिजेत, बोलायला पाहिजे. आता बाकीचं ह्यांना विचारा, जास्त काय नाही.
किंवा जे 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 व्हायला बाकी आहे किंवा जे व्हायला हवं तेही बोलायला हवं, बरोबर?
हो, व्हायला पाहिजे ना.
काय काय अशा गोष्टी की ज्या आता तुम्हाला वाटतं की भोरसाठी व्हायला हव्यात आणखी भविष्यात?
काय एम I D C सगळ्यांचा प्रश्न आहे.
एम I D C
रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे बाजारपेठेतलं.
रस्ता,
रस्ता रुंदीकरण बाजारपेठेतलं झालं पाहिजे. गाडी लावायला जागा नाही, माणसाला चालायला जागा नाही.
पण आता इथं बाजारपेठेचा जो एरिया आहे, तुम्हाला वाटतं रस्ता रुंदीकरण होईल इथं? कारण की दुकान आहे, व्यापारी आहे,
करायला पाहिजे वरच्या लेवलनी त्यांनी कामं केली पाहिजे ना.
मग इथलं बरेचशी दुकानं वगैरे काढली जातील
पाच पाच फूट आड गेली तरी हरकत नाही.
पाच पाच फुटापर्यंत, जेणेकरून पार्किंगचा इथं प्रश्न असेल.
पार्किंगचा हे माणसाला चालाय गावलं तर एखादी गाडी धडकीत धडकते का काय असं वाटतं.
बरं,
आज बाजारपेठ सगळी सुन्न आहे, तुम्ही बघताय.
याच कारणामुळे.
ह्याच कारणामुळं फक्त गाडी लावायला जागा नाही म्हणून.
हम्म.
चौपाटीपासून स्टँडपर्यंत रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे,
हम्म.
हा भाऊ, बोला की.
तेव्हा बाजारपेठ चालेल. तशी बाजारपेठ चालू शकत नाही.
हम्म.
नाही, बाईट देतोय.
पर्यटन स्थळ म्हणून दौ भोरकडं पाहिलं जातं, बरेच ठिकाणांहून इथं लोक फिरायला येतात, पण त्याचा तितकासा विकास झाला नाही अद्यापही.
आहे ना पर्यटन नाही झाला. निधी मंजूर झाला पण विकास झालेला नाही आहे. निधी भरपूर मंजूर झाला पर पर्यटक स्थळासाठी, पण आजपर्यंत तेवढा विकास झालेला नाही आहे. खासदारकीतनी झाला, आमदारकीतनी झाला, सगळीकडून झाला, पण तेवढा विकास पर्यटनाचा झालेला नाही.
हम्म. तो व्हायला हवा.
व्हायला हवा अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म.
त्यामुळं लोकसंख्या वाढेल, पर्यटक वाढतील निश्चितच आहे.
निश्चितच. हम्म. याच्यात काय वाटतं की काय काय पर्यटन आता जे तुम्ही सांगता इथं आप- आसपास रोहिडेश्वर आहे, रायरेश्वर आहे किंवा भोरचा राजवाडा, भोरमध्ये सुद्धा बरीच ठिकाणं आहे पाहण्यासारखी.
भरपूर आहेत, भरपूर ठिकाणं आहेत. त्यांचं सुशोभीकरण झालं पाहिजे, कामं झाली पाहिजे, तिथपर्यंत जायला रोड झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग रायरेश्वर म्हणा, हे म्हणा, पायथ्यापर्यंत तरी किमान रोड झाला पाहिजे व्यवस्थित. दोन गाड्या आल्या आल्या गेल्यासारखा रोड झाला पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे ना.
हम्म. हम्म. हम्म.
ते होऊ शकत हो- होत नाही. ते निधी मंजूर होतो पण कामं होत नाहीत.
का बरं असं का होतंय?
काय माहीत आता.
निधी कुठं जातोय?
काय माहीत आता, तुम्ही विचारा त्यांना जाऊन कुठं जातो.
सगळ्यांना विचारणार. हा.
हा, ज्यांनी म्हणून मंजूर केलेला निधी त्यांना विचारा, निधी कुठं जातोय, कामं का होत नाहीत?
हम्म. यांचं असं म्हणणं आहे निधी मंजूर होतोय पण काम होत नाहीये.
बरोबर आहे ना त्यांचं.
कामं त्या क्वालिटीची बी होत नाही झाली तरी.
हा, निधी कुठं जातोय?
नाही, आता सत्ता बदलली पाहिजे तरच विकास होईल.
हा. बर.
शंकर भाऊ मांडेकर आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या हातात सत्ता दिली पाहिजे नगरपालिकेची.
हा. हम्म.
अतिक्रमण आहेत बोरमध्ये, ती बरीच अ, हटवली जातील.
हम्म. हम्म.
त्यांच्या हातात ग्रा शहरीवाल्यांनी सत्ता हातात दिली पाहिजे असं आमचं मत आहे.
हम्म. बरं, मग विकासाचे बरेचसे मुद्दे असतील की तुम्हाला वाटत असेल की इथं विकास व्हायला हवा. आता हे म्हणतात की विकास झालाय बऱ्यापैकी.
आता हेच बोलतात ना, पाण्याचे प्रश्न नाही, अर्धा तास पाणी येत आहे, पाऊण तास, चोवीस तास पाणी आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यासाठी शंकरभाऊंच्या हातात सत्ता द्यावी नगरपालिकेची.
एकदा परिवर्तन व्हायला हवं.
हा, एकदा परिवर्तन झाल्यावरती समजेल यांना पाच वर्षात किती कामं होतात ती.
हां. हां, म्हणजे तुलना करता येईल.
हा, बरोबर आहे.
बरोबर.
हम्म.
आहेत काही स्थानिक मुद्दे आहेत, जसं की रोजगाराचा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर म्हणू शकतो आपण, जो एम I D सीच्या माध्यमातून असो किंवा पर्यटनाच्या माध्यमातून.
सगळ्यात मोठा प्रश्न रोजगार आणि अतिक्रमण, म्हणजे हे रोड वाईट.
बरोबर.
सर काय माहिती आहे का, धरणं जवळ आहेत पण अं, उन्हाळ्यात बी आहे ना एक दिवसाआड तीन दिवसांनी पाणी येतं.
हम्म. हम्म.
पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे.
हम्म.
पाणी नसेल तर पुढं काय चालू शकत नाही ना. धरणं जवळ असून फायदा काय, असं आहे ना.
हम्म. इथलं धरणांचा पाणी पुरवठा दौंड वगैरे या भागांना होतो बराचसा.
इथं पाणी प्यायलाच फक्त पाणी, शेतीसाठी पाणी नाही आहे.
हम्म.
पाणी प्यायलाही पाहिजे पण ते व्यवस्थित पाहिजे, रोज आलं पाहिजे.
हम्म.
एक दिवसाआड तीन दिवसांनी पाणी म्हणल्यावर काय उपयोग आहे.
हम्म.
आणि यांची पाईपलाईनची कामं काही पण चालू असतात.
हम्म.
आता हे ब्लॉक जवळजवळ तीन चार वेळा खोलले असतील, तीन चार वेळा टाकले, उपयोग नाही ना त्याचा काय.
हम्म.
तुम्ही एकदाच काय असेल ते करा, आता परत म्हणताल खोलायचं परत टाकणार, हे चालत राहतं.
हम्म.
मग याला मानसिक ताण हे होतो, म्हणजे लोकांना होतो त्रास होतो मानसिक.
बरोबर, त्रास होतो लोकांना. हम्म.
सारखंच खोलायचं सारखंच हे करायचं चांगलं नाही ते.
हम्म.
एकदाच काय असेल ते करा. आता हे डीपी टाकलाय, डीपी तर बाहेर हे करणार होत्या, पोल
हम्म.
डीपी जवळ जवळजवळ आठ वर्षाला डीपी जागा आहे.
काढणार होते, हाय तसंच पडलंय सगळं माहिती आहे.
बर,
आठ वर्ष झाली, त्यात अजून काहीच नाही.
आता ते एक गाडी बसू शकते का नाही तिथं सांगा तुम्ही मला.
बसू शकते ना जर इथं पार्किंगचा प्रश्न आहे एवढा.
मग ते झालं पाहिजे सगळं व्यवस्थित, दुसरं काय.
त्यात पायरी टाकल्यात, बाकी काय टाकलं नाही.
कॅमेरा मारा डीपी वरती.
जवळजवळ एम एस ई बीचा ऐंशी लाख रुपये निधी अडकवलेला आहे वरती, तो मंजूर केला तर ते काम होऊ शकतं
ते
पण इथं दुर्लक्ष का होतं एवढं?
माझ्या माहितीनुसार.
माजी नगरसेवकांनी बी प्रयत्न केला नाही असं नाही, ते मिळवायचा, पण काय होते कुठं ना कुठं ते नडतं, काय ना काहीतरी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता येणारे जे नगरसेवक आहेत, लोक निवडून देतात, त्यांच्यातून कळलं आपल्याला काय होते काय नाही.
हम्म.
मग ते ह्या पक्षाचा असो किंवा त्या पक्षाचा असो, कोण बी होते, पण त्यांनी कामं केली पाहिजे, महत्वाचं ते, दुसरं काय नाही.
हम्म. परिवर्तन होईल का की आहे तेच?
होऊ शकतं किंवा हाय हाय ते बी होऊ शकतं, परिवर्तन बी होऊ शकतं.
लोकांच्या ह्याच्या निमा निमे.
वातावरण निमानिमी फेवरमध्ये नाही कोणा.
ताई, मला हे विचारायचं की भोर हे एक ऐतिहासिक शहर आहे, ऐतिहासिक वास्तू आहे. या शहरात अशा काही गोष्टी असतील की ज्या समस्या तुम्हाला जाणवतात आहे आणि त्या सोडवायला हव्यात, ते कशा प्रकारे सोडवायला हव्यात?
माझं तरी असंच म्हणणं आहे की भोरचा विकास कल्याणी, सौ कल्याणी पळशेकर.
तुमचं नाव नाव सांगा आधी.
तर माझं तरी असंच म्हणणं आहे की भोरचा विकास त्या मानाने काहीच नाही झालेला. तर मग तो विकाससाठी तर आम्हाला तर भाऊ भाऊच हवेत खरं सांगायचं तर. आणि मग भाऊ म्हणले त्याप्रमाणे हे सगळं आहेच आहेत, खूप प्रॉब्लेम आहे तिथे. त्यासाठी आम्हाला नवीन उमेदवार आणि भाऊ तर हवेच आहेत.
प्रॉब्लेम्स जे तुम्ही सांगताय, काय काय प्रॉब्लेम्स आहे की म्हणजे ज्या ज्या तुम्हाला वाटतात की या समस्या आहेत?
म्हणजे ब म्हणजे बसची तर आहेच आहे. म्हणजे नॉर्मल जे लोक ये जा करतात, कॉलेजची मुलं मुली, शाळा आहेत बाजूला, तर त्या मुलांना पण बसची सोय नाही आहे. इवन मी सुद्धा जाते ना, तर मला ह्याच्या आधी पण खूप थांबायला लागायचं, दोन दोन तास लाईनला वगैरे, हे प्रॉब्लेम होते. परत रोडचे आहेत, आहेच आहे, म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे तिथे.
तर हा होता भोरमधील जनतेचा आवाज, जो न्यूज अनकटच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत आणि महाराष्ट्रभर पोहोचत आहोत. यासोबतच उमेदवारांच्या प्रतिक्रिया, त्यांची विकासाची मॉडेल हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. भोरमधील निवडणुकीचं वातावरण तापलंय. इथं आजी माजी आमदार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळं एकंदरीतच इथली लढत चुरशीची होणार हे मात्र निश्चित आहे. येत्या दोन तारखेला होणाऱ्या मतदानातून आणि तीन तारखेला लागलेल्या लागणाऱ्या निकालातून जनता कोणाला कौल देणार हे स्पष्ट होईलच. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.